आणि यानंतर बुलेटिनमध्ये आतापर्यंतच्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात maharashtra प्राईम टाइम मधून. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी कोल्हापूरहून परतताच थेट राजभवन गाठलं आणि राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेतली. ndaच्या वतीनं उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल फडणवीसांनी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं. ndaकडून उपराष्ट्रपती पदासाठी cp radhakrishnan यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उपमुख्यमंत्री eknath shinde त्यांचं अभिनंदन केलं. Shiv Sena nda मधला घटक पक्ष आहे, त्यामुळे शिवसेनेचा उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार cp radhakrishnan यांना पूर्ण पाठिंबा, समर्थन आहे असं शिंदेंनी म्हटलंय. ndaकडून राधाकृष्णन यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत काय म्हणाले पाहूयात. महाराष्ट्राचे राज्यपाल cp radhakrishnan यांनी सपत्नीक मुंबईतील siddhivinayak आचं दर्शन घेतलं. ndaकडून उपराष्ट्रपती पदाची उमेदवारी मिळाल्यानंतर राधाकृष्णन siddhivinayak आच्या दर्शनाला पोहोचले. तर cp radhakrishnan यांची राजकीय कारकीर्द नेमकी कशी आहे ती आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. वयाच्या 16व्या वर्षापासून संघ आणि जनसंघाशी ते जोडले गेले. 1998-99 मध्ये कोइंबत्तूरमधून दोनदा लोकसभेवर निवडून आले. 2004 ते 2007 मध्ये भाजप तमिळनाडूचे प्रदेशाध्यक्ष होते. पुढे फेब्रुवारी 2023 ते जुलै 2024 पर्यंत झारखंडचे राज्यपाल. मार्च 2024 ते जुलै 2024 पर्यंत तेलंगणाचे अतिरिक्त राज्यपाल होते. त्यानंतर 31 जुलै 2024 पासून आतापर्यंत महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. मतचोरीच्या आरोपांबाबत 7 दिवसात प्रतिज्ञापत्र सादर करा, अन्यथा देशाची माफी मागा अशा शब्दात निवडणूक आयोगानं लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi आव्हान दिलंय. निवडणूक आयोग सर्वांसाठीच सारखाच असल्याचं स्पष्टीकरण मुख्य निवडणूक आयुक्तांनी दिलं. मतचोरी शब्दाला आक्षेप घेत rahul gandhi कुठलेही पुरावे दिले नसल्याचा दावाही आयोगानं केलाय. गेल्या 20 वर्षांपासून सर्वच राजकीय पक्ष मतदान यादीमध्ये सुधारणा करण्याची मागणी करतायत. या मागणीचा विचार करूनच निवडणूक आयोगानं बिहारमधून SIRS ची सुरुवात केल्याचं कुमार यांनी म्हटलेलं आहे.
best च्या कामगारांच्या पतपेढीची निवडणूक तोंडावर असताना आता या निवडणुकीमध्ये आणखी एक नवं वळण लागलंय. best पतसंस्थेच्या निवडणुकीमध्ये जवळपास 24 कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होतोय. भाजपा आमदार prasad lad यांच्याकडून best पतसंस्थेच्या umesh sarang आणि best कामगार सेनेच्या सुहास सामंतांवर 24 कोटींच्या भ्रष्टाचाराचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे best च्या सर्व 21 संचालकांची लवकरात लवकर चौकशी व्हावी अशी मागणी भाजपा आमदार prasad lad यांनी केली आहे.
best सहकारी पतसंस्थेतला भ्रष्टाचार श्री घाग आणि गोरेच्या तक्रारीमुळे खुलला. खऱ्या अर्थाने मी माझ्या पतसंस्थेच्या सभासदांना सांगू इच्छितो, ज्या पद्धतीमध्ये बंगले खरेदी, ज्या पद्धतीमध्ये कार्यालय खरेदी, ज्या पद्धतीमध्ये डिपॉझिटचं किकबॅक घेणं, बॅग खरेदी, यामुळे प्रथमदर्शी 24 कोटीहून अधिकचा भ्रष्टाचार झाल्याचं EOWच्या निदर्शनास आलंय, सहकार खात्याच्या निदर्शनास.
एक दिवस निवडणूक आली आहे म्हणतात 15-20 कोटी वाटायला आपल्या सत्तेचा दुरुपयोग करून जनरल मॅनेजरवर प्रेशर आणून त्यांनी ते वाटले. फक्त आपण कोणतरी मोठे आहात म्हणून कामगार आपल्याला मतदान करेल अशा जर भ्रमात असाल आणि माझ्यावर आरोप करत असाल तर ही आपण चुकता आहात.
पवार काका पुतण्यामध्ये भावकीतील सहभागावरून रंगलेली टोलेबाजी विधान परिषदेचे सभापती ram शिंदेंच्या जिव्हारी लागली. ajit pawar अशी वक्तव्य करून सातत्यानं टॉर्चर करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप हा ram shinde यांनी केलाय. याबाबत भाजप वरिष्ठ नेत्यांनी योग्य निर्णय घेण्याची मागणी यावेळी ram shinde यांनी केली आहे. तर ajit pawar पुन्हा पुन्हा शिळ्या कढीला ऊत का आणतात असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय.
अपेक्षा होती की त्यांनी सांगावं की भाषण चांगलं झालं, अजून चांगलं कर. त्यांनी सांगितलं की भाषण चांगलं झालं, पण एक गोष्ट महत्वाची तुला सांगतो. म्हणलं काय? अरे भाषण देत असताना, अधिवेशनामध्ये बोलत असताना तुझ्यावर कॅमेरा असतो, जरा बटणं बिटणं जरा वरपर्यंत लावत जा. म्हणजे एवढं बारकाईने लक्ष त्या काळामध्ये माझ्यावर होतं. आता ते गावकीचा विचार करतात, पण भावकीला कुठेतरी विसरलेले आहेत.
जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण, त्याच्यामुळं माझ्या कुणी नादी लागू नका.
या सगळ्या विषयाचा मी बळी ठरलेलो आहे. 622 मताच्या फरकाने माझा पराजय झालेला आहे आणि वारंवार अशा पद्धतीचं वक्तव्य करून ते टॉर्चर करतायत किंवा सातत्यानं नाउमेद करण्याचा जो प्रयत्न करतायत, तर कुठेतरी महायुतीच्या अंतर्गत वरिष्ठ नेतृत्वाने या संदर्भामध्ये चर्चा केली पाहिजे.
आमदार रोहित पवारांकडून महायुती सरकारचा आणखी एक घोटाळा उघडकीस आणण्याची घोषणा करण्यात आली. आज सकाळी पत्रकार परिषद घेऊन तब्बल 5000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार बाहेर काढण्यात येणार आहे अशी पोस्ट rohit pawar यांनी एक्सवर केल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तसंच वर्तमानातील गद्दारांची इतिहासातील गद्दारांशी हात मिळवणी म्हणत रोहित पवारांकडून भाजपसोबत सत्तेत झालेल्या shiv sena आणि राष्ट्रवादी पक्षावर निशाणा साधण्यात आलेला आहे. त्यामुळे पत्रकार परिषदेतून rohit pawar नेमका कोणाचा घोटाळा बाहेर काढतात याची चर्चा आणि उत्सुकता देखील महायुतीसह महाविकास आघाडीतील नेत्यांनाही लागून राहिली आहे. सांगलीतील कार्यक्रमामध्ये बोलताना रोहित पवारांनी गोपीचंद पडळकरांना बेंटेक्स असा उल्लेख केला होता. या टीकेला आज गोपीचंद पडळकरांनी उत्तर देत रोहित पवारांवर हल्लाबोल केलाय. rohit pawar औरंगजेबाच्या वृत्तीचे असल्याची जहरी टीका पडळकर यांनी केली आहे.
चंद्रकांत दादा इथं आहेत. दादा, आत्ताच्या काळामध्ये काही लोक आहेत, तुमच्याकडे बघितल्यानंतर तुम्ही भाजपचे नेते असला तरी तुम्ही भाजपचं खऱ्या अर्थाने सोनं आहात. तुम्ही राजकारणाच्या ठिकाणी राजकारण आहे, समाजकारणाच्या ठिकाणी समाजकारण, पण दादा तुम्ही सोनं आहात.
ajit pawar त्यांना पुरून उरणार असल्यामुळं ajit pawar ते टिकलेत, परंतु त्यांच्या पोरांची चिंता मला वाटते. हा rohit pawar हा औरंगजेबांसारखी कृती भविष्यामध्ये अजित पवारांच्या पोरांच्या बाबतीत करेल असं मला जरा डाऊट येतोय.